माझे नाव गोपाल श्रीकृष्ण गाढवे. मी आता सहावीचा विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा ढाकेफळ, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. अंधार सुद्धा त्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचं दान दिलं. अंधार सुद्धा त्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब. तुम्हीच्या देशाला संविधान दिलं, तुम्हीच्या देशाला संविधान दिलं. आदरणीय विचारमंच, विचारमंच उपस्थित मान्यवर, माझ्या बालमित्रांनो, आज 14 एप्रिल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस. हा जन्मदिवस सर्वत्र देशभर साजरा केला जातो. दीनदलितांच्या उद्धारासाठी केले जीवाचे रान, दीनदलितांच्या उद्धारासाठी केले जीवाचे रान. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, ज्यांनी लिहिले संविधान, ज्यांनी लिहिले संविधान. केला 14 तळाचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन. केला 14 तळाचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन. अशा या महामानवाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करतो मी नमन, करतो मी नमन, करतो मी नमन. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या शब्दाचा नेमका अर्थ तर काय, तर मी सांगतो. बा, बा म्हणजे बाणेदार स्वभावाचे, बा म्हणजे बारकाईने अभ्यास करणारे, सा म्हणजे सातत्य बौद्ध धर्माचे, हे म्हणजे हेतू त्यांच्या सर्वसामान्याच्या विकासाचा, ब म्हणजे बदल समाजात घडवून आणणारे, आ म्हणजे आनंद सर्वसामान्यांच्या जीवनी आणणारे, बे म्हणजे बेधडक सत्याग्रह करणारे, ड ड म्हणजे डगमगले नाही ते संकटे आल्यावर, क म्हणजे कर्ते समाज उन्नतीचे, र म्हणजे चित्र भारतीय संविधानाचे, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. करून जीवाचे रान, करून जीवाचे रान, दिला सर्वसामान्यांना समानतेचा मान, दिला सर्वसामान्यांना समानतेचा मान. अशी भीमरावांची शान. त्यांनी लिहिले भारताचे संविधान, त्यांनी लिहिले भारताचे संविधान. अनेक वर्ष अन्याय अत्याचार सहन करणाऱ्या समाज बांधवांना, अनेक वर्ष अन्याय अत्याचार सहन करणाऱ्या समाज बांधवांना खायला भाकरी, प्यायला पाणी आणि चालायला रस्ता सुद्धा मिळणे कठीण होते. अशा दलितांच्या व्यथा जाणून त्यांचे अश्रू पुसण्याचे व त्यांना जगण्याचा अधिकार मिळवून देण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. होते अंधारलेले जीवन, होते अंधारलेले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचा किरण, दिसत नव्हता प्रकाशाचा किरण. दिले दीनदलितांना नवसंजीवन, दिले दीनदलितांना नवसंजीवन. असाच अवतरला एक महामानव, असाच अवतरला एक महामानव. अशा महामानवाचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या खूप हालाकीच्या परिस्थितीत त्यांनी शिक्षण घेऊन ते बॅरिस्टर झाले. आता बॅरिस्टर झाले. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, तुमच्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपयाची भाकरी घ्या आणि 1 रुपयाचे पुस्तक घ्या. भाकरी तुम्हाला जगण्यासाठी मदत करेल आणि पुस्तक तुम्हाला कसे जगायचे हे शिकवेल. असे हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. हवा वेगाने नव्हती, हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही जास्त वेग होता, हवेपेक्षाही जास्त वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता, अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा रामजी बाबाचा लेक, असा रामजी बाबाचा लेक भीमराव लाखात नाही तर जगात एक होता, लाखात नाही तर जगात एक होता. दौलत मिली जिसको वो धनवान बन गया, दौलत मिली जिसको वो धनवान बन गया, ताकत मिली जिसको वो पहलवान बन गया, ताकत मिली जिसको वो पहलवान बन गया. मैं खुशनसीब हूँ जहाँ मैं खुशनसीब हूँ जहाँ मैं, मुझे भीम जी मिल गए और मैं एक इंसान बन गया, और मैं एक इंसान बन गया. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी पुस्तक वाचायचे. आपणही पुस्तक वाचले पाहिजे.
पुस्तक वाचल्याने माणसाचे मस्तक सुधारते आणि सुधारलेले मस्तक पुन्हा पुढे नतमस्तक होत नसते. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. जो कोणी ते पिल, जो कोणी तो पिल, तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, शिक्षण हे प्रत्येक माणसाच्या जीवनातील एक महत्वाची पायरी आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला संविधान दिले. संविधान लिहिण्यासाठी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस एवढा कालावधी लागला. याच संविधानावर आपला भारत देश चालतो. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 तळ्याचा सत्याग्रह 20 मार्च 1927 रोजी केला. म्हणून म्हणावंसं वाटतं, तहानलेल्या पाखरावर तू कसे उपकार केलेस, तहानलेल्या पाखरावर तू कसे उपकार केलेस, एकच वंदर प्यालास पण सारे तळे चवदार केलेस, एकच वंदर प्यालास पण सारे तळे चवदार केलेस. भीमा, तुझ्या स्पर्शाने सारे माणूस केलेस, सारे माणूस केलेस. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांसाठी सार्वजनिक पाणवठे खुले केले. सर्वांसाठी काळाराम मंदिरात प्रवेश मिळावा यासाठी 1930 रोजी त्यांनी काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला. मूकनायक, मूकनायक, बहिष्कृत भारत, समता, जनता असे अनेक वृत्तपत्रे त्यांनी सुरू केली. धन्यवाद.